3, 2, 1.
सद्यस्थिती पाहता म्हणजे काल आणि आज शुक्रवार आणि शनिवारच्या तुलनेत अजूनसुद्धा बांगलादेश येथे TCB trading corporation of बांगलादेशच्या आकडेवारीनुसार शुक्रवारी आणि शनिवारी ढाका मार्केट येथील त्यांच्या स्वदेशी कांद्याचे जे बाजारभाव आहेत ते अजूनसुद्धा 100 ते 140 टका प्रति किलोने बाजारभाव दिसून येत आहेत. आणि इतक्यातच भारतीय शेतकऱ्यांना परत एक आनंदाची बातमी आउटफीड झालेली आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Solapur Kanda market blog या चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, काल संध्याकाळी 9 ते 9:15च्या सुमारास बांगलादेश सरकारकडून त्यांच्या देशातील मार्केटमधील कांदा बाजार दर नियंत्रणात आणण्यासाठी, कांदा बाजारभाव जो आहे तो त्यांचा नियंत्रण ठेवण्यासाठी बांगलादेश सरकारने आणखीन एक मोठा निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय आपल्यासाठी आनंदाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला सुरुवातीलाच एक लाईक करून घ्या. काही सूत्रानुसार माहिती अशी समोर आली आहे, कांदा आयात म्हणजेच निर्यात 4 पटीने वाढवण्यात येणार असून शनिवारपासून म्हणजे आजपासून दररोज 200 आयात परवाने म्हणजेच इनपुट परमिट दिले जाणार आहेत. भारताकडून बांगलादेशचे मागणी अजून कंटिन्यू चालू आहे. भारतात कांदा मोठ्या प्रमाणात शिल्लक आहे आणि निर्यातीला डबल गती मिळणार आहे असे संकेत दिसून येत आहेत. पण शेतकरी मित्रांनो, लक्ष देण्यासारखी गोष्ट ही आहे, पुढील काही दिवस निर्यातीचा फायदा आपल्या सर्वांना होणार असल्याचे दिसत आहे. पण याच्यातून खूप मोठी अपेक्षा केली जाऊ शकत नाही आणि माझाही सल्ला तोच आहे. कारण शेतकरी मित्रांनो, खूप भाव वेगाने वाढतील अशी मोठी अपेक्षा करून जमणार नाही, कारण मार्केटमधील बाजारभाव हे दररोज चढ उतार होत असताना दिसत आहेत. म्हणून प्रत्येक सर्व शेतकरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अपडेट राहणं गरजेचं आहे. मागील 4-5 दिवसापासून प्रति दिवस 1,500 टन कांदा भारताकडून निर्यात होत असताना बांगलादेशला दिसून येत आहे. बाजारातही ठिकठिकाणी बांगलादेश येथील बाजारात ठिकठिकाणी किंचित भाव स्वस्त झाल्याचे दिसून येत आहेत. बांगलादेश येथील मुख्य मार्केटमध्ये कांदा बाजारभाव अजूनसुद्धा उच्च दरावर दिसून येत आहेत. म्हणूनच बांगलादेशकडून अतिशय महत्त्वाचा आणखीन एक पाऊल उचलला गेला आहे. सरकारकडून 4 पटीने निर्यात वाढवण्यात येणार असल्याचे समजले गेले आहे. आजपासून म्हणजे शनिवारपासून 200 आयात परवाने दिले जाणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. दुसरीकडे दररोज घोसदंगा बॉर्डर असेल, हिली बॉर्डर असेल, सोना मस्जिद बॉर्डर असेल, या वेगवेगळ्या बॉर्डरच्या माध्यमातून भारताकडून निर्यात होत असताना दिसून येत आहे. कधी 14 गाडी, कधी 9 गाडी, कधी 5 गाडी असं निर्यात कंटिन्यू चालू आहे. बांगलादेश ग्राहकासाठी अजून स्वस्त दरात कांदा होईपर्यंत निर्यात चालू राहणार असल्याचे स्पष्ट निर्देश समजले गेले आहे.
तर शेतकरी मित्रांनो, पुढे काही कंटिन्यू लिलाव दाखवलेला आहे. काही नवीन कांदा असेल, गोल्टा गोल्टी कांदा टॉप क्वालिटीचा वक्कल लिलाव दाखवलेला आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघू शकता आणि तुमचा कांदा सोमवारपर्यंत मार्केटमध्ये घेऊन येऊ शकता. पण सत्य परिस्थिती काय आहे हे आपल्याला सोमवार आणि मंगळवारशिवाय अचूक माहिती समोर मिळणार नाही. याच्यासोबतच व्हिडिओ थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. 2550 ते 26 रुपयेपर्यंत पलीकडचा लॉट बघायला भेटलेला आहे. आता पुढचा लॉट बघूया. पंचगंगा दिसत आहे, कलर आहे लाल. 2550 रुपये हा सुद्धा जाताना दिसत आहे. पलीकडचा 26 रुपयेपर्यंत गेलेला आहे. अलीकडचा 25 रुपयेपर्यंत लिलाव चालू आहे. साईज आहे कांदा. 2150 ते 22 रुपयापर्यंत फायनल गेलेला आहे, कारण त्याच्यामध्ये कांदे खराब पडले होते. त्याच्या पुढचा लॉट बघूया. ड्राय आहे कांदा, वाळलेला आहे. 1600 रुपयापासून सुरुवात आहे लिलाव. ओके, 2000 रुपयापर्यंत गेलेला आहे. त्याच्या पुढं गोल्टी 1200 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा बघूया. गोल्टा मीडियम साईज आहे, 1500 रुपये चालू आहे. 1650 रुपये गोल्टा मीडियम गेलेला आहे, 1650. त्याच्या पुढचं बघूया. पंचगंगा असावा त्याच्या पुढं, बहुतेक साईज आहे भरपूर.
कोणता भी पाडो, कोणता भी पाडो, गॅरंटी बोलते.
बघूया काय जातोय. 25 रुपयापासून सुरुवात आहे. 26 रुपयापर्यंत पोचलेला आहे. अजून पिशवी फाडायला लावलेले आहेत. 25च्या पुढं 26 रुपयापर्यंत लिलाव पोचला आहे. साईज आहे कांदा. बघूया पुढचा लॉट बघूया. चालू आहे लिलाव, पिशवी फाडत आहेत. 26 रुपयापर्यंत चालू आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी व्यापाऱ्यांना, ग्राहकांना, गिऱ्हाईकांना बोलवून बाजारभाव हा परत कसा जास्त जाईल असा चांगला प्रयत्न आपल्याला दिसून येत आहे. ओके, फायनली 26 रुपयापर्यंत तो कांदा लिलाव झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला 22, 23, 24 रुपयापर्यंत आवाज येतोय. पुढे जाऊन बघूया.
रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, 24, 24, 24, 24, 24, 24, 2400 रुपये.
चलो इधर.
24, 24. ओ सरदार, RMP 24, 24, 24, 2400 रुपये, 2400 रुपये, 24.
24 रुपयाच्या पुढं लिलाव सरकताना आपल्याला दिसत आहे. 24.5 रुपये, 4.75 रुपये पोचला आहे.
25, 25, 25, 25.
क्वालिटी कांदा आहे, साईज आहे.
2500 रुपये क्वालिटी. 2500 रुपये, 2500 रुपये, 25, 25, 2500 रुपये, 25. ಮೂರು ಮಂದಿ, ಮೂರು ಮಂದಿ ಅದ. 2500 रुपये. 25, 25, 25.
25 रुपये लिलाव चालू आहे. 25 रुपयाच्या पुढं जातोय का बघूया. क्वालिटी कांदा आहे, साईज आहे. नाही साधा आहे.
25, 25, 2500 रुपये, 2500 रुपये, 25, 25, 25.
शेतकरी मित्रांनो, शेवटी फायनल 25.25 रुपये असा लॉट गेलेला आहे. एकदा मी झूम करून दाखवतो. 25.25 रुपयेपर्यंत हा फायनल गेलेला आहे. त्याच्या पुढचा लॉटसुद्धा आपल्याला 25 रुपयेपर्यंत गेलेला आहे हा सुद्धा. त्याच्या पुढं थोडा साईज लहान आहे गोल्टा, 19 रुपयेपर्यंत गेलेला आहे.
18, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये.
नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे. 18 रुपयापासून 18 रुपयापर्यंत चालू आहे.
1800 रुपये, 1800 रुपये, 18, 18, 18, 18, 18, 18, 18, 18, ओ सुलेमान, 1800 रुपये क्वालिटी. 1800 रुपये, 1800 रुपये, 18, 18, 18, 18, 18, 18, 18, 18, 1825 रुपये, 1825 रुपये करा VS.
1825 रुपयेपर्यंत फायनल गेलेला आहे. त्याच्या पुढं थोडी साईज लहान आहे, गोल्टी साईज आहे. हा 13 रुपये चालू आहे.
1400 रुपये, 1400 रुपये, 14, 14, MRH. हे फाड रे, फाड रे, फाड रे, फाड रे. ओ MRH.
पलीकडचा गोल्टापेक्षा थोडा लहान होता, 1100 रुपयापर्यंत गेलेला आहे. आता पुढं गोल्टा साईज चालू आहे. 18 रुपये, 19 रुपये, 2000 रुपये पोचला आहे. 2000 रुपयापर्यंत फायनल जाताना आपल्याला दिसत आहे. लिलाव चालू आहे. लिलाव करणाऱ्यांचा प्रयत्न 2000 रुपयाच्या पुढे नेण्याचा प्रयत्न दिसतोय. गोल्टा कांदा आहे.
2000 रुपये करेंगे.
ओके, 2000 रुपये फायनल फायनल गेलेला आहे.
1200.